नमस्कार मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट आली आहे. मित्रांनो, या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पन्नास हजार प्रोत्साहन अनुदानाची रक्कम जमा करण्यात आली आहे. तर मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा करण्यात आली आहे ही सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आता सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजनेत राज्यातील सुमारे चौदा लाख शेतकऱ्यांना सुमारे पाच हजार दोनशे सोळा कोटी रुपये रकमेचे वाटप सुद्धा करण्यात आले आहे. तसेच मित्रांनो, खाली पहा, सहकार विभागामार्फत राबवण्यात येत असलेल्या महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजनेत आधार प्रमाणीकरण झालेल्या चौदा लाख अडतीस हजार खातेदारांना सुमारे पाच हजार दोनशे सोळा कोटी पंच्याहत्तर लाख रुपये प्रत्यक्षात लाभ वितरित करण्यात आला आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या तेहतीस हजार तीनशे छप्पन कर्ज खात्यांचे आधार प्रमाणीकरण नसल्याने अर्थात आपली ई के वाय सी झाली नसल्यामुळे त्यांना प्रोत्साहनपर लाभ मिळालेला नाही. तर अशा पात्र शेतकऱ्यांनी त्यांच्या जवळच्या आपले सरकार सेवा केंद्रात जाऊन आपली ई के वाय सी करून घ्यायची आहे, असे आवाहन सहकार विभागाने शेतकऱ्यांना दिले आहे. तसेच मित्रांनो, हे पन्नास हजार प्रोत्साहन अनुदान कोणकोणत्या शेतकऱ्यांना दिले जाणार आहे ते पहा. आपल्या पीक कर्जाची नियमितपणे परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान देण्याचे उद्देश महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना एकोणतीस जुलै दोन हजार बावीस रोजी एक शासन निर्णयान्वये अंमलात आणली आहे. तेव्हा मित्रांनो, यामध्ये सन दोन हजार सतरा अठरा, अठरा एकोणीस आणि एकोणीस वीस या तीन वर्षात कोणत्याही दोन वर्षामध्ये आपल्या पीक कर्जाची उचल करून नियमितपणे परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत पन्नास हजार रुपयापर्यंत प्रोत्साहनपर लाभ देण्यात येतो आणि या अनुदानाची रक्कम पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात डेबिट अंतर्गत थेट जमा करण्यात येते. तेव्हा मित्रांनो, दुसऱ्या टप्प्यातील पात्र ठरलेल्या पंधरा लाख चौवेचाळीस हजार कर्ज खात्यांना विशिष्ट क्रमांक देण्यात आला आहे. त्यापैकी पंधरा लाख सोळा हजार कर्ज खात्यांचे आधार प्रमाणीकरण करण्यात आले आहे. तसेच प्रमाणीकरण झालेल्या खातेदारांपैकी चौदा लाख चाळीस हजार खातेदारांना पाचशे बावीस कोटी पाच लाख रुपये इतकी रक्कम मंजूर करण्यात आली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे यापैकी चौदा लाख अडतीस हजार खातेदारांना पाच हजार दोनशे सोळा कोटी पंच्याहत्तर लाख रुपये रकमेचे वितरणही करण्यात आले आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी सन दोन हजार सतरा अठरा तसेच अठरा एकोणीस आणि एकोणीस वीस या तीन वर्षात आपल्या पीक कर्ज घेऊन या तीन वर्षापैकी दोन वर्षात किंवा या तीन वर्षात दोन वेळा आपल्या पीक कर्जाची परतफेड केली आहे, अशा शेतकऱ्यांना पुन्हा एकदा पन्नास हजार रुपयापर्यंत प्रोत्साहन अनुदान वाटप सुरू झाले आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.